दादा, सेंटरला जा.
तुम्हाला एक मी आठवण सांगतो. मी आत्ता जपानला जे मराठी मंडळ आहे जपानचं, म्हणजे जपानमध्ये हजारो मराठी लोक राहतात, तर त्यांचं मंडळ आहे, तर त्यांच्या मंडळाने मला माझा सत्कार करून देणगी देऊन माझं व्याख्यान ठेवलं होतं. तर मी त्या कार्यक्रमाला आणि इतरही कामांना जपानमध्ये गेलो होतो 21 दिवस. ठीक. तर तिथे गेल्यावर मला एक मेसेज आला, सर मी सांगू नाही शकत तुम्हाला मी किती किती खुश आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे, मी पण टोकियोमध्ये राहते, माझं नाव स्वाती आहे, तुम्ही माझा सत्कार केलेला आहे आणि मला खूप प्रेरणा दिली आहे. मी इथपर्यंत वाचलं, मी म्हटलं आता ही कुठे भेटली माय माऊली आपल्याला. आणि मग तिने खाली लिहिलं होतं, मी गौरव महाले सरांची विद्यार्थिनी आहे आणि तुम्हाला मला भेटावंच लागेल. ती इतकी एक्साइटेड होती, तुम्ही असाल तिथे येते म्हटले मी. आणि ती तिचं लहान पोरग, तिचा नवरा, त्यांना घेऊन 2 तास रेल्वेचा प्रवास करून, तिकडचा 2 तास म्हणजे आपले 5-6 तास, तिकडे फास्ट चालतात गाड्या. तर ती भेटायला आली आणि इतकी एक्साइटेड, तिच्या नवऱ्याला सगळं सांगत होती आणि माझ्याबरोबर आणि त्याच्या नवऱ्याबरोबर बोलताना सर्व वेळ ती गौरव महालेंच्याच आठवणी सांगत होती की त्यांनी कसं आम्हाला घडवलं. माझा अखंड प्रवास सुरू असतो. जातीचा एक कॉलम लिहितात, माहिती ना तुम्हाला, तुझ्या फॉर्ममध्ये असतं जात. तर मी भटक्या आणि विमुक्त याच्यातलं माझं आहे जात, म्हणजे मी सतत भटकत राहतो. तर मी जिथेही भटकतो मला महिन्यातून एकदा तरी एक तरी कॅलेंडर असं भेटतं, सर ओळखलं का, चोपड्याला भेटले होते तुम्ही सरांकडे, गौरव महाले सरांच्या विद्यार्थी मी, एक तरी भेटतं महिन्यातून सर, मी कुठेही जावं प्रवासाला. तर इतकं काम करून ठेवलेलं आहे, म्हणजे काय माहिती, त्याच्यासाठी ना हृदयात स्थान मिळवावं लागतं.
ठीक आहे. आणि मला फार फार अभिमान आहे माझ्या मित्राचा आणि माझ्या मैत्रिणीचा पण. ठीक आहे, आमची वहिनी तेवढंच काम करते. तर त्यांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, मला तर खूप आनंद, अभिमान आणि काय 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 असतं. एका मुलाची गोष्ट आहे की तो छोटासा मुलगा, लहानपणी ना प्रश्न पडतात मुलांना, माहिती आहे ना तुम्हाला? मोठे झाले की प्रश्न नाही पडत, लहानपणी प्रश्न पडतात, क्युरिओसिटी असते ना. ठीक आहे. तर तो मुलगा काय विचारत होता त्याच्या आजीला की आजी, सगळ्या गोष्टी ज्या वर असतात त्या खाली पडतात, है की नाही? आणि ज्या खाली पडत नाही त्यांना काहीतरी टेकू लावलेला असतो. आता हा स्पीकर खाली पडतोय का? नाही का? टेकू लावलाय. मग आजी, हे जे आकाश आहे हे खाली का नाही पडत, है ना? मुलं असे प्रश्न विचारतात की बाप माय कोणालाच उत्तर देता येत नाही. मग ते सांगतात, हे असं काही बी विचारतो का, असं काही नसतं. ठीक आहे. पण ती आजी हुशार होती. ती आजी म्हटली, हे आकाश खूप मोठं आहे, ठीक आहे, आणि हे आकाश पडत नाही कारण या आकाशाला पण खांब लावलेले असतात, फक्त ते खांब अदृश्य असतात आणि ते अदृश्य खांब सगळ्याकडे असल्यामुळे हे आकाश खाली पडत नाही. मग तो मुलगा म्हटला, असं कसं अदृश्य? तर त्या आजीने सांगितलं, हवा दिसते का तुला? ठीक आहे. मग तिने अशा अनेक गोष्टी सांगितल्या आणि मग त्याला पटलं. तर अशा आकाशाला पडू न देणारे जसे आकाशाचे खांब असतात ते फार समोर दिसत नाही, तसे प्रत्येक गावामध्ये माणसांचं जग घडवणारे काही अदृश्य खांब असतात, त्यांना गौरव महाले असं म्हणतात.